बघा, एका संख्येच्या 3/5च्या 2/3 मध्ये 15 मिळवल्यास तीच संख्या मिळते, तर ती संख्या कोणती सर? लेकरांनो, हा प्रश्न आहे व्यवहारी अपूर्णांकावरील. एक संख्या सोडवायचं कसं लक्षात घ्या. एक संख्या आपण यक्स गृहीत धरू. आता या गणितीय वर्णनाला समीकरणबद्ध कसं करायचं? एका संख्येच्या 3/5च्या एक संख्या यक्स गृहीत धरली, अर्थात यक्सच्या 3/5च्या 2/3 मध्ये 15 मिळवल्यास तीच संख्या मिळते, म्हणजे तीच संख्या जी आम्ही गृहीत धरली. अशा पद्धतीची ही समीकरणबद्ध मांडणी. एक संख्या यक्स आम्ही गृहीत धरली, एका संख्येच्या म्हणजे यक्सच्या 3/5च्या हे चा ची चे पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करत असतो, म्हणून यक्सच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 3/5च्या परत गुणाकाराचं चिन्ह, 2/3 मध्ये 15 मिळवल्यास म्हणून इथं अधिक 15 बराबर तीच संख्या मिळते, म्हणजे तीच संख्या जी आम्ही गृहीत धरली अर्थात यक्स. हे उत्तर. लेकरांनो, 3ला 3 कटले म्हणजे यक्स गुणिला 2/5 राहिले सर, अधिक 15 समोर बराबर यक्स. हा गुणाकार यक्स 2 सोबत गुणिला आहे, 2x छेदस्थानी 5 अधिक 15 बराबर यक्स. आता लेकरांनो, 2x छेदस्थानी 5 बराबर यक्सकडे जाताना हे 15 वजा स्वरूपात मांडावे लागतात, हे तुम्हाला आता पक्क माहीत झालं. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जात असताना अधिक असेल वजा मांडावं लागते, वजा असेल अधिक मांडावं लागते, गुणीला असेल भागीला मांडावं लागते, भागीला असेल गुणीला मांडावं लागते, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावं लागते आणि छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावं. ही काही गणितीय बारकावे दंडके पक्की पाठ करा. लक्षात आलं सर? आमच्या 2x एकटे करा मित्रांनो, हे 5 आता या पदासोबत गुणिला. ओके, 2x बराबर 5 आतील पदाला गुणिला आहेत, हा गुणाकार 5 गुणिला x 5x वजा 15 5 75. ओके, आता लेकरांनो या वजा 75ला इकडे घ्या, इकडे येताना ते अधिक 75 असे मांडावे लागतात. आता 5x कडे जाताना हे 2x वजा असे मांडावे लागतात. इथपर्यंत गणित आम्हाला कळालं सर. आता लक्षात घ्या, अर्थात 75 बराबर 5x वजा 2x ही वजाबाकी 3x. आता 75कडे जाताना 3 भागीला समोर एकटे x आणि हा भाग जातो 25 न, अर्थात x म्हणजे 25. अर्थात ती संख्या प्रश्नामध्ये विचारलेली कोणती? 25. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.